नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न तुमचे खूप इम्पॉर्टंट आहे येणाऱ्या एक्झाममध्ये, जे की मागच्या एक्झाममध्ये काही विचारण्यात आलेले आहे. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील सुलतानपूर पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? भारतातील सुलतानपूर पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, हरियाणा या राज्यात सुलतानपूर पक्षी अभयारण्य स्थित आहे. पुढचा प्रश्न, चेरवा नृत्य हा राज्य डॅश राज्याचे लोकनृत्य आहे. चेराव नृत्य हा डॅश राज्याचे लोकनृत्य आहे. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, मिझोरम. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध हिमालय पर्वतांसाठी हिमालय हे नाव कोणत्या भाषेतून घेण्यात आले आहे? प्रसिद्ध हिमालय पर्वतासाठी हिमालय हे नाव कोणत्या भाषेतून घेण्यात आले आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, संस्कृत या भाषेतून हिमालय हे नाव घेण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, जलीकट्टू या कोणत्या राज्यातील खेळाचा सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे? जलीकट्टू या कोणत्या राज्यातील खेळाला सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, तमिळनाडू. पुढचा प्रश्न, भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, राष्ट्रपती यांच्याद्वारे भारतातील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती केली जाते. पुढचा प्रश्न, भारताचा पूर्वी तटीय मैदानाचा दक्षिणेकडील भाग कोणत्या नावाने ओळखले जातो? भारताचा पूर्वी तटीय मैदानाचा दक्षिणेकडील भाग कोणत्या नावाने ओळखला जातो?
तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, कोरोमंडल किनारपट्टी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे साल्हेर शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे साल्हेर शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, नाशिक. पहिला कोणता शिखर आहे? पहिला कळसुबाई हा शिखर आहे आणि दुसरा साल्हेर. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले टेक्नोपार्क कोणत्या ठिकाणी स्थित आहे? भारताचे पहिले टेक्नोपार्क कोणत्या ठिकाणी स्थित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तिरुवनंतपुरम. असा बी प्रश्न विचारला जाऊ शकतो की हे कोण टेक्नोपार्क हा कोणत्या राज्यात आहे? तर हे केरळ या राज्यात आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानानुसार वने, प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण डॅश याचा भाग आहे. भारतीय संविधानानुसार वने, प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण डॅशचे भाग आहे. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, समवर्ती सूची हे याचा भाग आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारतातील पहिले जीवावरण राखीव क्षेत्र कोणते आहे? खालीलपैकी भारतातील पहिले जीवावरण राखीव क्षेत्र कोणते आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, निलगिरी. पुढचा प्रश्न, सालारजंग संग्रहालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? सालारजंग संग्रहालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हैदराबाद. पुढचा प्रश्न, कथक हे लोकप्रिय लोकनृत्य भारताचे कोणत्या राज्याचे आहे? कथक हे लोकप्रिय लोकनृत्य भारताच्या कोणत्या राज्याचे आहे? तर हा कथक हा लोकनृत्य हे उत्तर प्रदेश या राज्याचे आहे, ऑप्शन क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील सर्वात लहान आकाराचे वन्यजीव अभयारण्य कोणते आहे?
खालीलपैकी महाराष्ट्रातील सर्वात लहान आकाराचे वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लोणार हा सर्वात लहान आकाराचा वन्यजीव अभयारण्य आहे, जे की महाराष्ट्रातील आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पानशेत धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रात पानशेत धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, पुणे या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, डॅश संविधान सभेचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. डॅश संविधान सभेचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.